Hello, hi everyone. तर आज खऱ्या अर्थाने sydney ऑस्ट्रेलियामध्ये सुद्धा श्रावण महिन्याला सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही, कारण आज दिवसभर ऊन पावसाचा खेळ सुरूच होता. तर हे जे दृश्य मी तुम्हाला दाखवते ते त्याच्याबरोबर पाच ते दहा मिनिटे अगोदर पूर्ण लख्ख सूर्यप्रकाश होता आणि छान ऊन पडलेलं सगळीकडे आणि दहा मिनिटाच्या आतच वादळी वारे व्हायला लागले जोरदार, आभाळ पूर्ण भरून आलं, काळोखी आली आणि एकदम वादळी पावसाला सुरुवात झाली. जी थोडीशी दृश्य मी तुमच्यासाठी याच्यामध्ये फोनमध्येच कॅप्चर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सगळं होत असतानाच बरोबर दहा मिनटं एक जोराची सर येऊन गेली. त्यानंतर पुन्हा एकदा लख्ख सूर्यप्रकाश बघायला मिळाला. तर अक्षरशः श्रावण महिन्यात बालकवींची प्रसिद्ध कविता आठवणार नाही असं तर होणं शक्यच नाही. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर क्षीरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. आणि हे अक्षरशः आज डोळ्यासमोर होताना किमान पाच ते सहा वेळा तरी हे असंच झालं. आता हे बघा, लगेचच दहा मिनिटामध्ये हा पूर्ण सूर्यप्रकाश पुन्हा आभाळ मोकळं झालं, छान ब्लू स्काय झालं होतं परत. आणि वरच्या मजल्यावरती एका खिडकीमध्ये अगदी छान झळा लखाकताना सूर्य दिसेल सुद्धा. हे आज दिवसभर असंच सुरू होतं, त्यामुळे ही छोटीशी गंमत आज खऱ्या अर्थाने असं मला वाटलं की इथे सुद्धा श्रावण सुरू झाला आहे आणि हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर वादळी वाऱ्यांचा जो आवाज येत होता, घरामध्ये बसल्या बसल्यासुद्धा खूप जोरात ह्याचा आवाज येत होता, ते सुद्धा रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न केला आहे.